आलोय सार्वजनिक गणपतीचे
गणपती बघायला, एवढी दाखव गणपती बघायला, आणि ते रात्रीचे दोन वाजता. बघूया आपल्याला किती गणपती बघायला भेटणार आहेत
आणि
आणि किती प्रसाद.
आणि त्या गणपतीमध्ये किती प्रसाद मिळणार आहे. आम्ही ड्राईव्ह करून आलोय. जवळचाच सगळ्यात पहिला गणपती आहे आपला शंभूराजे मित्रमंडळांचा ठाण्याचा गणाधीशा. हा आहे आपल्या ओपनच्या रोडला. ओके, सो आपण आतमध्ये जाऊया. आता आलाय आपला दुसरा स्टॉप पोखरण. पोखरणच्या राजाला आलोय आपण. आता एंट्री करूया.
नाही नाही, जे सगळ्यांनी विश लिहिलंय ते माझं विश सगळ्यांचे लिहिलं ना.
पण त्यात तुमचा विष नाही.
स्टॉप आलोय आपण. आपला तिसरा बाप्पा आहे कदाचित सुभाषनगरचा महाराजा. सी, खूप छान डेकोरेशन दिसते. आपण आज जाऊया. जेवढं छान डेकोरेशन आहे तेवढीच छान मूर्ती पण आहे. नेक्स्ट आम्ही आलोय काजूवाडीच्या राजाला, ऑफकोर्स काजूवाडीमध्ये. अरे याला व्हाईट प्रसाद नाही दिला.
नाही, संपलाय. याला घे बघ.
घे प्रसाद.
Thank you.
आम्ही आता आलोय ठाण्याचा राजा पाचपाखाडीला. दरवर्षीप्रमाणे डेकोरेशन आणि लाइटिंग खूप मस्त. चला आतमध्ये जाऊया. आता एवढं लेट झालंय की तिथली जत्रा बित्रा सगळं बंद झालंय. आम्हाला बघू आतमध्ये डेकोरेशन पाहायला मिळतंय की नाही. आतमध्ये एक लाईव्ह डेकोरेशन आपण बघूया.
वाटलेलं तसंच झालं, एवढं लेट आलो आहे आम्ही की डेकोरेशन मिळालं नाही. ते सगळं पावणे बारा बारा वाजता सगळं बंद होतं. Okay, let see. तर ठाण्यातले आम्ही ऑलमोस्ट ऑलमोस्ट नाही म्हणजे थोडेसे गणपती मेन मेन कवर केलेत, अजून छोटे गणपतीच केले नाही आहेत. पण आता झालं आहे खूप लेट, म्हणून आपली फॅमिली सगळ्यांना ओरडतात, आपण सगळं घरी.
चित्र काढलं बघ.
आपला शेवटचा हॉल्ट आहे खोपटला. रात्रीच्या म्हणजे पहाटेच्या साडेतीन चार वाजता आम्ही इथे वडापाव खायला आलो आहे. इथे गाड्या लावल्यात आपण आणि here it is वडापाववाला.
मिरची आण ना.
नाही आहे नाही, भजीपाला वेळ लागेल.
मिरच्या नाही.
मिरची आणते सारखं. कुठे राहते?
ते नेहमीच.
कसं आहे टेस्ट?
एक नंबर आहे, गरम गरम आहे हा.
स्वरा, टेस्ट कशी आहे?
मस्त आहे, खाल्लाच नाही अजून.
कसे आहे?
कितीला?
इंडियन मॉम्स आधी पैसे विचारणार. अशा प्रकारे आमचा नाश्ता झालेला इथे सकाळच्या पहाटच्या चार साडेचार वाजता. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग.